डॉक्टर हेडगेवारांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली आणि त्या स्थापनेनंतर जे अनेक युवक या राष्ट्रकार्यामध्ये त्या ठिकाणी आकर्षित झाले. भारताचा इतिहास जर बघितला तर जेव्हा जेव्हा भारतातली भारतीयत्वाची भावना कमी होते, जेव्हा जेव्हा राष्ट्रीयत्वाची भावना कमी होते, त्या त्यावेळेस देश गुलाम होतो. देशामध्ये विजिगीषू वृत्ती तयार झाली पाहिजे, राष्ट्रीयत्वाची भावना तयार झाली पाहिजे. संघ हा आमचं पॉवर हाऊस आहे. आमच्या विचारांची प्रेरणा ही आम्हाला संघातनं मिळते. जर आम्ही विचार परिवार मानतो, त्या विचार परिवाराच्या विचाराची जी गंगोत्री आहे ती संघ आहे.
भारत माता की.